नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार कुटुंबावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. शरद पवार गटातील बड्या नेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने अचानक निधन, शरद पवारांनी दुःख व्यक्त केले, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. रमेश परब यांच्या मुंबई येथील निवासस्थानी जात शरद पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. मुंबई विभागातील पक्षाचे ज्येष्ठ सहकारी जाण्याने झालेले नुकसान आम्ही कधीच भरून निघणारे नाहीये. पक्ष संघटनेतील त्यांचे कार्य नेहमीच स्मरणात राहील. स्वर्गीय रमेश परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली, असे शरद पवार म्हणाले आहेत. पवार गटाचे मुंबई विभागाचे उपाध्यक्ष रमेश परब यांचे काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. त्याअंतर्गत रमेश परब यांच्या सांत्वनासाठी शरद पवारांनी त्यांच्या घरी जात भेट घेतली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.